आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
कोकणातील आठवे आश्चर्य कुडवशी गावाजवळ डांबरी रस्त्यावर उगवले भले मोठे झाड. खेड तालुक्यातील कुडवशी गावातील खेड वडगाव रस्त्यावरील मोरी गेल्या वर्षापासून खचली आहे. प्रत्येक वेळी प्रशासन तेथे दगडी लावणे, वाळू खडी टाकणे टाकून बुजवण्याचा प्रयत्न करीत आहे. बांधकाम विभागाचे पूर्ण दुर्लक्ष असून अशी जीवघेणी उपाययोजना केली केलेली आपण पाहू शकता. मोरीवर पडलेल्या भल्या मोठ्या खड्ड्यात वाहन चालकांना खड्डा निदर्शनास यावा म्हणून झाड उभे केले आहे. अशी अतिशय दुर्दैव आहे की इथे कोणी मेल्याशिवाय तातडीने उपाययोजना केली जाणार नाही, अशी दबक्या आवाजात नागरिकांमध्ये चर्चा चालू आहे.